भाजप सरकारने विधानसभेत नुकताच जनसुरक्षा कायदा पारित केला. या कायद्याला काँग्रेस पक्षाने कडाडून विरोध केला असून जनसुरक्षा नसून भाजप सुरक्षा कायदा असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हा काँग्रेसच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले.
भाजप सरकारने विधानसभेत नुकताच जनसुरक्षा कायदा पारित केला. या कायद्याला काँग्रेस पक्षाने कडाडून विरोध केला असून आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी खासदार कल्याण काळे, शेख युसुफ यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. जनसुरक्षा विधेयकाला जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच निवेदन घेण्यासाठी जिल्हाधिकारी उपस्थित नसल्याने खासदार कल्याण काळे यांच्या शिष्टमंडळाने दरवाजाला निवेदन चिटकवून प्रशासनाच्या उदासीनतेवर प्रश्न उपस्थित केला. सिटी चौक पोलिसांना हस्तक्षेप करून खासदार कल्याण काळे, शहर अध्यक्ष शेख युसुफ यांना अटक करण्यात आली. आंदोलनामुळे काही काळ ट्रॅफिक विस्कळीत झाल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं.
जनसुरक्षा कायदा हा जनसुरक्षाचा कायदा आहे का या भारतीय जनता पक्षाच्या सरकारची सुरक्षा दिवसेंदिवस त्यांना समजायला लागली की आता लोक आपल्या विरोधात हळूहळू जायला लागले आणि मग लोकांनी विरोधात जाऊ नये म्हणून असा कायदा करायचा की सरकारच्या विरोधात बोललं की त्या लोकांना जेलात टाकायचं. याच्यासाठी खऱ्या अर्थाने हा कायदा आहे. काय सांगितलं कायद्याच्या संदर्भात? जे लोक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात असतील त्यांच्यासाठी हा कायदा आहे. मग संविधानाला विरोध तर खऱ्या अर्थाने RSS ने केला, मग त्या संघटनेला तुम्ही बंदी घालणार आहे का? हा पहिला माझा प्रश्न आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आणखीन काल परवा शिवाजी गायकवाड सोलापूर असेल, त्यांना मारलं, त्यांच्या मारेकऱ्याला तुम्ही हा कायदा लावणार आहे का? अहो काल कॅन्टीन मध्ये संजय गायकवाड नावाच्या आमदारांनी याला मारलं, तुमच्या कॅन्टीनच्या सर्वंटला, त्याला मारलं, त्या संजय गायकवाडला कायदा केला का? जनसुरक्षा कायदा त्याच्यासाठी नाही का? जनसुरक्षेमध्ये तो जनता जनार्दनामध्ये तो वेटर येत नाही का हॉटेलमधला? मग त्याला मात्र अदखलपात्र गुन्हा दाखल केला, त्याला पोलीस स्टेशनलाही बोलवलं नाही आणि वेटरला मात्र सगळ्याच्या समोर मारलं. आपण सगळ्यांनी ती क्लिप व्हायरल केलेली सगळ्या टीव्हीच्या चॅनलवर पाहिली. या सरकारच्या सगळ्या लोकांना सत्तेचा माज आलेला आहे आणि तो माज उतरायला जनता जनार्दन एक दिवस 100% सक्षम आहे. म्हणून माझी जनता जनार्दनाला सुद्धा प्रार्थना आहे की यांचे ही जी दादागिरी आहे ही आपण कुठल्या परिस्थितीमध्ये खपून घेणार नाही. या पद्धतीचा संदेश मी या निमित्ताने आपल्याला आपल्या समोर देतो. आणि जर यांनी हे विधेयक, आमची विनंती आजही राज्यपालाला, हे विधेयक सही न करता परत पाठवावं आणि परत पाठवून पुन्हा एकदा त्याच्या दुरुस्ती करावी. अशा पद्धतीचं काम जर नाही केलं तर आम्हाला नाविलाजाने हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात जावं लागेल.
सर, सामान्य जनतेचा गळा कापण्याचा हा किंवा गळा दाबण्याचा हा प्रयत्न आहे.
सामान्य जनतेचा गळा दाबण्याचाच प्रयत्न आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने यांनी हे उद्योग केलेले. सामान्य जनतेने सरकारच्या विरोधात आवाजच उठू नये.
त्याचं कायमचं एकदाचं तोंड बंद करावं याच्यासाठी धाक दाखवण्याकरता हा कायदा आहे. जर तू आमच्या विरोधात बोलला तर तुझ्या विरोधात आम्ही असं असं करू आणि तुला जेलमध्ये टाकू, अशी भूमिका या सरकारची आहे. आणि म्हणून हा जनसुरक्षा कायदा नाही आहे, या जनतेला धमकवण्याचा आणि घाबरवण्याचा कायदा आहे.
सर, हा भाजप सुरक्षा कायदा असं म्हणता येईल?
100% भाजप सुरक्षा कायदा आहे.
Thank you.